शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉ_मच्छिंद्र_बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजे अपडेट देणार आहे. मध्य भारताच्या दिशेने WD सरकत असून आजपासून महाराष्ट्रामध्ये पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते असा अंदाज आहे. नेमकी कोणत्या ठिकाणी गारपीट होऊ शकते किंवा कोणत्या ठिकाणी पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते या संदर्भातला हा अंदाज आहे. आपण समोरील उपग्रही छायाचित्रामध्ये बघतो की कशा पद्धतीने मध्य भारताच्या दिशेने पावसाळी वातावरण सरकतंय. या वातावरणामुळे राजस्थान, गुजरात, मध्य प्रदेश त्याचबरोबर महाराष्ट्रातसुद्धा पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज आहे. नेमकी हे पावसाचं वातावरण कुठे तयार होईल या संदर्भात आपण थोडा अंदाज बारकाईने बघणार आहोत. 26 तारखेपासून म्हणजे आज पावसाळी वातावरण तयार होईल महाराष्ट्रात अशा प्रकारचा अंदाज आपण गेले 8 दिवसापासून देतो आहोत आणि त्याची आज सुरुवात होण्याचा अंदाज आहे. यामध्ये जळगाव, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, वर्धा या जिल्ह्यांचा समावेश होईल असा आपला अंदाज आहे. हे पावसाळी वातावरण उद्या थोडं महाराष्ट्राच्या विदर्भाच्या उत्तरेला सरकेल. छत्तीसगड, मध्य प्रदेशमध्ये याचा प्रभाव उद्या वाढण्याची शक्यता आहे. हे वातावरण केवळ पूर्व विदर्भाच्या काही भागात 28 तारखेला असणार आहे. मात्र विदर्भात त्याचा प्रभाव हा 29ला असण्याची शक्यता आहे. ढगाळ परिस्थिती, विरळ पाऊस असं वातावरण 1 मार्चलाही राहणार आहे. 2 मार्चला मात्र मराठवाडा आणि विदर्भात हे पावसाचं प्रमाण अधिक वाढण्याची शक्यता आहे आणि WDचा प्रभाव असल्यामुळे हा पाऊस पडणार आहे. पावसाळी वातावरण 3 तारखेला देखील असण्याची शक्यता आहे. 4 तारखेला हे वातावरण मात्र पूर्व भारताकडे निघून जाईल आणि याचा प्रभाव संपेल. स्कायमेटच्या अंदाजानुसार विदर्भाच्या उत्तरेकडून म्हणजे जळगाव, अकोला, अमरावती, गडचिरोली अशा ठिकाणी पावसाचा अंदाज तयार होतो आहे. पूर्व विदर्भाच्या उत्तरेला उद्याही पाऊस राहण्याची शक्यता आहे. स्कायमेटने मात्र 28 नंतर पावसाळी वातावरण दाखवलेलं नाही. ECMWF मॉडेलने देखील आज विदर्भामध्ये पावसाळी वातावरणाचा अंदाज आणि गारपिटीचा अंदाज दिला आहे. विदर्भाच्या काही जिल्ह्यांमध्ये हे पावसाळी वातावरण असणार आहे. हे वातावरण उद्या देखील अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ या जिल्ह्यात असण्याची शक्यता आहे. विरळ स्वरूपात गडचिरोली आणि चंद्रपूरमध्ये याचा प्रभाव राहील. 28ला मात्र हे थोडं ओरिसाच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे. मात्र स्थानिक ढगाळ परिस्थिती 28ला राहील, पावसात जोर कमी राहील. थोडं पूर्व विदर्भात पावसाळी वातावरण 29लाही राहण्याची शक्यता आपण यापूर्वी वर्तवलेली आहे.
कारण यापूर्वी सांगितल्याप्रमाणे एक प्रभावी अशा प्रकारचं WD उत्तर भारतामध्ये 28ला सरकताना दिसतो आहे. 1 तारखेला उत्तर महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात पावसाचं वातावरण निर्माण होईल, कारण एक ट्रपलाईन तयार होणार आहे आणि त्यामुळे थोडं पावसाळी वातावरण 1 तारखेचं बदलताना दिसतंय. 2 तारखेला पावसाचा प्रभाव वाढतोय. साधारणपणे अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया ह्या विदर्भातील काही जिल्ह्यांच्या उत्तरेला पाऊस होण्याची शक्यता आहे. 4 तारखेला मात्र हे वातावरण संपण्याचा अंदाज आहे. मात्र आपण बघतो 6 तारखेला पुन्हा एक नवीन WD उत्तर भारताकडे सरकणार आहे. म्हणजे हे वातावरण WDचं उत्तर भारतामध्ये, मध्य भारतामध्ये सातत्याने आता प्रभाव टाकत राहणार आहे. त्यामुळे अवकाळी पावसाचा प्रभाव हा उत्तरेकडील भारताच्या भागात अधिक राहण्याची शक्यता आहे. तो की बंगालच्या उपसागरातून वाऱ्यांची दिशा बदलते आहे. महाराष्ट्राच्या दिशेने बाष्पयुक्त ढग सरकण्याची शक्यता आहे. दरम्यान महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं. दरम्यान 1010 ते 1012 हेक्टापास्कलचा हवेचा दाब या काळात महाराष्ट्रात राहणार आहे. नेमकी महाराष्ट्रात कुठे पावसाळी परिस्थिती निर्माण होईल, सध्या ताजा अंदाज काय आहे, या संदर्भातील आपली ही धावती अपडेट आहे. आपण या अपडेटमध्ये बघतो की हे अवकाळी स्वरूपाचं वातावरण आहे, त्यामुळे हे सारखं जागा बदलणार आहे आणि त्यामुळे प्रत्येक दिवसाची अपडेट आपल्या दृष्टीने महत्त्वाची आहे. वातावरण सातत्याने बदलत राहणार आहे. WD पाठी WD येणार आहेत. सध्या अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया या काही जिल्ह्यात या पावसाचा प्रभाव राहण्याची शक्यता कायम आहे. हे मॉडेल आता थोडं मराठवाडा आणि पश्चिम विदर्भामध्ये सुद्धा पावसाचा अंदाज व्यक्त करू लागला आहे. पुढील 10 दिवसामध्ये महाराष्ट्राच्या उत्तरेला म्हणजे अमरावतीच्या, नागपूरच्या किंवा भंडारा गोंदियाच्या उत्तरेकडील तालुक्यांमध्ये पावसाचा प्रभाव जास्त राहण्याचा अंदाज व्यक्त केला जातो आहे. आपण बघतो आजपासून वातावरणात बदल व्हायला सुरुवात होईल. बाष्पयुक्त ढग महाराष्ट्राच्या दिशेने सरकण्यास सुरुवात होते आहे. साधारण आज दुपारनंतर आज महाराष्ट्रात एकूणच ढगाळ परिस्थिती असणार आहे, त्यामुळे इतरही भागात शिडकाव होऊ शकतो. आपण बघतो यवतमाळ, वर्धा, नागपूर, अमरावती या भागात आज पावसाचा प्रभाव आणि गारपीटची शक्यता वर्तवण्यात येते आहे. की सिल्लोड, चिखली, वाशिम, लोणार या भागात सुद्धा आज पावसाळी वातावरणाची शक्यता आहे. यवतमाळ, वर्धा, चंद्रपूरच्याही काही भागात आज पावसाळी वातावरणाचा अंदाज आहे. गोंदिया, गडचिरोली आणि अमरावतीच्या उत्तरेकडील भागात, वर्ध्याच्या काही भागात आज पावसाळी वातावरण राहील. यामध्ये गारपीट, काही ठिकाणी मेघगर्जना होण्याची शक्यता आहे. आजच्या अंदाजानुसार वर्धा आणि अमरावती या दोन जिल्ह्यात मोठ्या गारपिटीची शक्यता आज उशिरा आहे.
आजच वाशिम हिंगोलीमध्ये सुद्धा पावसाचा प्रभाव राहण्याचा अंदाज आहे. 27 तारखेला देखील विदर्भात पावसाचा अंदाज विरळ स्वरूपात आहे. 28 तारखेला पावसाचा प्रभाव कमी होणार आहे. पूर्व विदर्भाच्या काही भागात 29लाही पाऊस असणार आहे. आपण बघतो माजलगाव, परळी, केज, परभणी, नांदेड, हिंगोली, पुसद, उमरखेडपर्यंत 1 तारखेला पावसाचा अंदाज दिलेला आहे. अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये 2 तारखेलाही पावसाळी वातावरण राहणार आहे. नाशिकच्या पश्चिमेला मुंबई, ठाणे, पालघर, नंदुरबार या जिल्ह्यांमध्ये थोडं पावसाळी वातावरण 2 तारखेला निर्माण होण्याचा अंदाज येतोय. अतिशय हलक्या स्वरूपात, विरळ स्वरूपात हे वातावरण असेल. 3 तारखेनंतर मात्र हे वातावरण कमजोर होणार आहे. WD पाठी WD आता येत राहणार आहेत. मध्य भारताकडे WD सरकल्यास त्याचा प्रभाव महाराष्ट्रावर पडणार आहे. त्यामुळे हे वातावरण आपल्याला सातत्याने कसं बदलतं आहे हे आपण बघणार आहोत. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.